फलटण येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संध्याकाळी सहा वाजता मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवण्यासाठी फलटण तालुक्यातील सर्व मराठा बांधवांच्या वतीने कॅन्डल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. फलटणमधील सर्व नागरिकांनी यात सहभाग घेऊन आपला निषेध व्यक्त केला. यावेळी या हत्येबाबतच्या सर्व भावना मराठा बांधवांनी याप्रसंगी व्यक्त केल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. हल्लेखोरांना शिक्षा झालीच पाहिजे, हल्लेखोरांना शिक्षा झालीच पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झालीच पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झालीच पाहिजे, धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे, धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद. दंड घडवून आणलेलं आहे षंढासारखं, त्या सर्व आरोपींना मृत्यूदंड अटक करून मृत्यूदंडाची शिक्षा हे, अ, करणं क्रमप्राप्त आहे आणि हे गंभीर दखल महाराष्ट्र शासनाने घेणं आवश्यक आहे.
दलित बांधवाला त्या ठिकाणी मारहाण झाल्याच्या नंतर सरपंच त्या ठिकाणी गेले आणि त्या खंडणीच्या करता ती पुढची लोक आलेली होती. खऱ्या अर्थानं खंडणीचं हे प्रकरण आहे आणि या खंडणीच्या प्रकरणातील मास्टर माइंड कोण आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. त्या हत्याकांडाचा जो सूत्रधार वाल्मिक कराड आणि त्याचा वाल्मिक कराड ज्याच्यासाठी काम करतो ते ह्या राज्याचे मंत्री, लाज वाटते अशा मंत्र्याचं नाव घ्यायला, ते राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. क्रमांक दोनला वाल्मिक कराड यांना तातडीनं त्यांनी खंडणीमध्ये सहभाग करून घेतलाय, परंतु त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला पाहिजे, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. मागच्या दोन दिवसापूर्वी कैलासवासी सरपंच संतोष देशमुखांच्या कन्येने सांगितलं की त्या ठिकाणी त्या मुलीने सांगितलं की आपण जर ह्या सात आरोपींना पकडलं तर या हल्लेखोरांचा जो मास्टर माइंड आहे, जो सूत्रधार आहे, तो आणखी सात तयार करू शकतो. आणि जर पंधरा वर्षाच्या दहावीतल्या मुलीला हे कळत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्याला निश्चितपणाने हे कळलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी जर या प्रकरणामध्ये कठोर त्या ठिकाणी कारवाईचे निर्देश दिले तर निश्चितपणानं या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्यही निष्पन्न होईल. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं संतोष देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे उपप्रमुख म्हणून त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेला काम केलंय. आणि मी गेले तीन चार दिवस झालं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे. सुरेश अण्णा धस जे आमदार आहेत, या आमदारांनी ते प्रकरण त्या ठिकाणी मांडून धरलं विधानसभेमध्ये. त्यांच्याबरोबर स्थानिक आमदार नमिता मुंदडा असतील, राजेश क्षीरसागर, मला वाटतं संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अशा मातब्बर नेत्यांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडलाय. आमची गृहमंत्र्याला आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही विनंती करतो, कारण सुरुवातीला विनंती केली जाते, आपण मराठ्यांच्या विनंतीचा मान राखावा आणि निश्चितपणानं सात आरोपी बरोबर आठवा जो या हल्ल्याचा मास्टर माइंड आहे त्या वाल्मिक कराडला अटक करून त्या ठिकाणी त्याला, आणि वाल्मिक कराड ज्याच्यासाठी काम करतो, कारण बीड जिल्ह्यामध्ये डीएम डीएम बॉस म्हणून प्रसिद्ध आहे, त्या धनंजय मुंड्याची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा आणि त्या डीएम बॉसची जागा दाखवा. आज गंभीरपणानं आपल्याला सांगावंसं वाटतं की बीडचे माजी कलेक्टर त्यांनी भाष्य केलेलं आहे की एका I P S अधिकाऱ्याला बीड जिल्ह्यामध्ये गायब करण्याचं काम त्या मंडळीने केलेलं आहे. आणि इतक्या खालच्या थराला महाराष्ट्राचं किंवा बीड जिल्ह्याचं नाव पोहोचवणारी मंडळी आहे, त्यांना कडक शिक्षा व्हावी. त्या सगळ्या हल्लेखोरांना, त्याचा मास्टर माइंड धनंजय मुंडे या सगळ्यांना त्या ठिकाणी आरोपी करून कठोरात कठोर शिक्षा करा, अन्यथा निश्चितपणानं महाराष्ट्रातील मराठ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. आणि मराठा कैलासवासी संतोष देशमुख यांच्या त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय मराठा या राज्यातला स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीनं, मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मी आवाहन करतो राज्याचे मुख्यमंत्री यांना पुन्हा एकदा की आपण निश्चितपणानं या प्रकरणामध्ये गंभीरपणानं लक्ष घाला आणि या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना न्याय द्या. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.